सन्मान्य सदस्य अतुलजी बेनके धन्यवाद धन्यवाद अध्यक्ष महोदय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी मी उभा आहे अध्यक्ष महोदय तुमच्या पूर्वी जे अध्यक्ष बसले होते त्यांनी साडेसहा पर्यंत वेळ वाढवू असं त्यांनी सांगितलं होतं दोन तीन वक्ते राहिले पा दोन तीन वक्ते राहिले पाच पाच मिनटं बोलू द्या राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी मी इथे उभा आहे प्रथमता सहा सव्वा सा, सहा सा, बोला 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 अतुलजी तुम्ही बोला ठीक आहे बसा बसा बोला बोला तुम्ही बोला प्रथमत आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करतो आज कृषी दिन आहे आणि आजचा कृषी दिन मला याचा अभिमान वाटतो की तबा महाराष्ट्रातले शेतकरी आजचा कृषी दिन अत्यंत आनंदाने साजरा करत असणार आहे त्याच कारण असं आहे यंदाच्या सरकारने शेतकऱ्यांची वीज बिलची माफी केलेली आहे पण फक्त यशापुरता सीमित राहून चालणार नाही उत्पादनाचा जो खर्च वाढलेला आहे आणि जो शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे कधी कधी नुकसान सहन करावं लागतं बाजारात त्याचा माल घेऊन जात असताना सरकारच्या काही धोरणांमुळे त्या बाजारात त्याला माल मिळत नाही भाव मिळत नाही याच्याकरता सरकारने गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे उत्पादन खर्च जर कमी करायचा असेल तर शेतीला लागणारे अवजारं असतील त्याला खतं असतील बियाणं असतील त्याच्यावर सरकारने गांभीर्यापूर्वक अंकुश आणणं गरजेचं आहे आणि जो बाजारात तो माल विकतो त्याला कमीत कमी, कमी काहीतरी स्थिरता आली पाहिजे याच्याकरता महाराष्ट्राच्या शासनाने केंद्र सरकारला सांगून त्याची पॉलिसीज एक वेगळ्या पद्धतीने चांगली फ्रेम केली पाहिजे असं मला इथं वाटतं मला पुन्हा एकदा या सरकारचा अभि व... अभिनंदन करायचंय कारण गेल्या तीन चार वर्षाच्या सिंचनाच्या रखडलेल्या प्रमा अत्यंत जलद गतीने ते, ते मंजूर केल्या त्याच्यावर निधी टाकला आणि त्या सिंचनाच्या काम सुद्धा बऱ्याच ठिकाणचे चालू झालेत माझ्याही मतदारसंघामध्ये ते चालू झालेले आहेत पण त्या काम चालू होत असताना अजूनही बरेचसे जे काही जागा आहे ज्याच्यामध्ये विशेषतः आदिवासी विभाग आहे तिथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही कोपरे मांडवे असं गाव आहे की दरवर्षी त्याला चार महिने टँकर हा पुरावा लागतो तिथे एक एम आय टँकची साईट आहे ते एम आय टँक लवकरात लवकर लोगर, शासनाने मनावर घेऊन पूर्ण करावं असं माझी तिथे मागणी आहे वड धरणाच्या उपसिंचन योजनेसाठी सरकार आता अंतिम टप्प्यामध्ये जे काम करत आहे त्याचा मान्यता सरकारने द्यावी अशी माझी त्या सरकारकडे मागणी आहे कुकडी प्रकल्प हा महाराष्ट्रातला एक मोठा प्रकल्प आहे तीन जिल्ह्या आणि सात तालुक्यांना पाणी पुरवठा करणारा प्रकल्प आहे तो तीस चाळीस वर्षापूर्वीचा प्रकल्प आहे पण त्याचे सर्व जे कालवे आहेत ते दुरुस्ती करावे लागेल तरच त्याची वहन क्षमता वाढेल आणि सर्वांना पाणी व्यवस्थित पुरेल तर त्या कालव्या दुरुस्तीसाठी सरकारने निधी द्यावा एवढी माझी विनंती आहे आदिवासी विभागामध्ये जे काय महाराष्ट्रामध्ये आदिवासींचं अनुशेष भरती करण्यासाठी ती जी रिक्त पदं आहेत ती भरती करण्यासाठी सरकारने पुढचं पाऊल टाकलं पाहिजे प्रत्येक आदिवासीनात आश्वासन मिळतं पण ते पुढं होत नाही औरंगाबाद खंडपीठाने खोट्या आणि बोगस आदिवासी याच्यावर ऑर्डर सुद्धा घेतले आहेत हे सगळे बोगस आदिवासी जे आता भरती झालेत ते बाजूला काढून खऱ्या आदिवासींना सरकारी नोकरीमध्ये न्याय द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो अजून बरेच प्रश्न आहेत पण मी नंतर अर्थसंकल्पाच्या चर्चावर ज्या असेल त्याच्यावरती मी मागणी करेलच मला बोलायची संधी दिली त्याच्याबद्दल आभार जय शिवराय